मशिदीवरील भोंगे बोर्ड लावला, मैं हूं मुसलमान. मस्जिद के नाम पे लैंड जिहाद.
भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या आणि भाजप कार्यकर्त्यांनी मुलुंड पश्चिम पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन पुकारले आहे. मुलुंड पश्चिम येथील अनधिकृत मशीद भोंगे, त्याचप्रमाणे लँड जिहाद आणि अतिक्रमण केलेले इतर बांधकाम याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याने डॉक्टर किरीट सोमय्या यांनी हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी पुकारले आहे. जाणून घेऊया आंदोलनकर्त्यांची प्रतिक्रिया.
देव यांचं सरकार आलं आणि फरक दिसायला लागला. वरचा देवेंद्र या खालचा देवेंद्रला प्रेरणा द्यायची सुरुवात केली आणि Devendra Fadnavis यांनी विधानसभेत घोषणा केली. म्हणून पश्चिमचा गुजराती वस्तीत जलाराम मार्केट, तिथे आमचे मराठी फेरीवाल्यांना हाकलून दिलं. कडवाची गुंड आले, बांगलादेशी लोक आणली आणि सगळी मार्केट कॅप्चर करतात. आणि जलाराम मार्केटच्या समोर दोन खोल्यावर परवा आम्ही गेलो, बोर्ड लावला, मैं हूं मुसलमान, आणि लावला बोर्ड जालिया जामिया मस्जिद. हे आता चालणार नाही. सगळे अनधिकृत भोंगे खाली उतरवणार आणि सगळे अनधिकृत मस्जिद आम्ही पाडून दाखवणार.
हम तुम्हारे साथ हैं.
ते जलाराम मार्केटची मस्जिद परवा अनधिकृत मस्जिद पाट्या उद्ध्वस्त केल्या आम्ही. ते भांडूप ग्रेट ईस्टर्नच्या बाजूची मस्जिद पाटी लावली होती, काढायला लावली. ते पवई हिरानंदानी कॉम्प्लेक्सचे मस्जिद अनधिकृत मस्जिद बोर्ड काढायला लावलं. और मैं मुलुंड पुलिस को धन्यवाद देता हूं, बधाई देता हूं. उन्होंने Maharashtra में हिम्मत की और सब मस्जिद वालों को नोटिस भेजी, परमिशन लेना पड़ेगा.
किरीट भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि परमिशन मध्ये काय लिहिलंय बघा तुम्ही. हे आमचे जे सिनियर इन्स्पेक्टर कौतुक केलं पाहिजे. परमिशन देताना लिहिलंय लाऊडस्पीकर हे बॉक्स प्रकारचे असेल.
सर, क्या प्रतिक्रिया देना चाहेंगे?
कुछ नहीं, ये अनधिकृत मस्जिद और अनधिकृत लाउडस्पीकर होंगे जब तक Maharashtra हटाएंगे नहीं.
किरीट भाई आगे बढ़ो,
सुरू सुरू सुरू.
पोलीस महासंचालकांनी गेल्या आठवड्यात मशिदीवरील भोंग्यांसंबंधात नियमावली घोषित केली. पुढच्या आठवड्यात Maharashtra सरकार याहून तीव्र नियमावली घोषित करणार आहे. एक नवीन एसओपी राज्य सरकारची येणार, त्यात ऍप्लिकेशन करण्यापूर्वी ती मस्जिद अधिकृत आहे अनधिकृत आहे त्याचं सर्टिफिकेट अर्जदारांना महापालिकेकडून घ्यावं लागणार, त्याचे टॅक्सेस, चॅरिटी कमिशनर, कोणत्याही प्रकाराचा अनधिकृत मस्जिदला परवानगी मिळणार नाही लाऊडस्पीकरची. दुसरी गोष्ट, तीनदा नियमभंग केला ध्वनी प्रदूषणचा तर कायमसाठी त्या मस्जिदीवरील लाऊडस्पीकर सिस्टम जप्त केली जाणार.
करावासा वाटतो की आज याच्यावरती निदर्शनास आणून दिल्यानंतर तातडीने कारवाई पण झालेली आहे, नोटीस निघालेली आहे. आणि आज ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतोय तर मुलुंड पोलीस स्टेशनमध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना परत बांगलादेश पाठवण्यासाठी प्रक्रिया ही चालू आहे. तर एकंदरीत जे किरीटभाई म्हणतात की धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय करणं हे आम्ही अजिबात चालू देणार नाही. सर्वांनी कायद्याचं पालन करावा. कायद्याचं पालन करताना धर्माला वीजमध्ये आणू नये.
तर अशा होत्या आजच्या मुलुंड पश्चिम पोलीस स्टेशनच्या बाहेरील ठिय्या आंदोलनाच्या प्रतिक्रिया. डॉक्टर किरीट सोमय्या आणि स्थानिक आमदार मिहीर कोटेचा यांनी आज या ठिकाणी जो ठिय्या आंदोलन पुकारले होते त्याच्यावर अनधिकृत मशीद भोंगे आणि लँड जिहाद वृत्तीने केलेले बांधकाम याच्यावर लवकरच हातोडा पडेल अशी अ, अशी सूचना मुलुंड पोलीस स्टेशन मुलुंड पोलीस स्थानकाच्या अधिकाऱ्यांनी या आंदोलनातून दिली आहे. अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपण MahaMTBच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुळप, मी सागर देवरे. धन्यवाद.